तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पुन्हा एकदा मी आलो आहे सड्यावरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की आजकाल तुम्हाला कोणालाच म्हणजे मातीची घरं बघायला मिळत नाही सहजासहजी. तर आमच्या वाडीत अजूनपर्यंत एक मातीचं घर आहे आणि आज त्याच मातीच्या घराबद्दल आपण थोडीशी माहिती सुनंदा मामीकडून जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, इकडे आहेत आपल्या सुनंदा मामी. तर आज आपण त्यांच्याकडून थोडीशी या जुन्या गद्दा घराबद्दल माहिती जाणून घेऊया. तर मामी, काय सांगशील?
अरे, घरं बांधली आम्ही पहिली. ही मा मातीची घरं आहे. मातीचा गारा करायचा, मातीच्या भिंती घालायच्या. ह्या माती आणून एवढी मोठं हे केलं आहे काय, मोठं म्हणजे मोठा गारा केला. गारा करून आम्ही भीती घातल्या. ही गमेलानी माती आणून आणून ह्या भीती टाकल्या, ह्या भीती टाकल्या. भीती टाकून ह्यानंतर मग ते भीती उभ्या केल्या. हे चिरे आम्ही डोक्यावरून आणले, तेव्हा चिरे मिळत नव्हते. या खणी खाणल्या तेव्हा हे चिरे मिळत नव्हते. हे चिरे आम्ही डोक्यावरून आणून हे खांब बांधले मधीच. म्हणून आम्ही हे भी मातीच्या भीती आम घातल्या. तेव्हा चिरे मिळत नव्हते म्हणून मातीच्या भीती घातल्या. न चिरे मिळाल्या असते तर आम्ही हे चिऱ्याच्या भीती घातल्या असत्या. तर आता काय आता काय चिरे मिळतात. मग आता लोक कशी चिऱ्या चिऱ्याच्या भीती बांधतात ना.
हां हां.
मग आम्ही पहिलं असं घर कसं आहे मातीचं बांधलं आहे. मग तेव्हा आमच्या सासूसासऱ्याकडे पैसे नव्हते ना, तर पैसे नव्हते तर आम्ही कसं साध्या साध्या साधेपणी बांधलं. मग आता एवढी वर्ष झाली घराला या. मग आता जुनं झालं ना, जुनं झालं तर जुनं झालं घर. आता जुनं झालं तर आता हे काय करायचं आहे आता हे आता आम्ही हे बांधणार होतो घर. आता बांधायला म्हणजे आता हे एवढं एवढा खर्च म्हणजे जमत नाही ना आता बांधायला. म्हणून आता ह्याच घरात आम्ही आज दिवस काढतो. किंवा हे आप आपण काय करायचो, ही हे घर बांधलं तेव्हा याला खांब बांधले, हां, ही पडवी काढली, हे खळं काढले. मग आम्ही थोडीफार तिकडे शेती करायचो, तिकडे नाचणं करायचो, वरी करायचो. हां, तर ती हे गवत आणायचे, भात आणायचं कापून, ते घरातच मारायचे. मग ते खळं नव्हतं काढले. आता काय खळी काढतात. आता आम्ही तिथे खळी काढलं आहे, खळं काढलं, ते तिथे गवत ठेवलं आहे. ते गवत आता काय मळणार आणि हे करणार काय, ते आता तणस करून ठेवणार. मग ती गुरं असतात ना, मग त्या गुरांना पावसाळ्याला गुरांना काय घालणार, मग ते गवतच घालतो आपण. मग शे शेतात गेलो काय गुरांना बांधून ठेवतो. मग त्यांना काय घालायचं आहे, ते गवत घालायचं आहे. मग गवत घातल्यानंतर मग ती मग संध्याकाळी थोडं थोडं थोडाफार संध्याकाळी सोडायची त्यांना. हा, मग ते श ही आपण कसं शेरडं बाळगायचो, मग शेरडं पण असायची आमची. मग शेरडाकडे जायचो आम्ही. शेरडाकडे गेल्यानंतर ते शेरडांना संध्याकाळी घरी घेऊन यायचो. मग काय करायचो आम्ही, भात ते असायचं, ते भात भात काय करायचं, ते भात एवढं घ्यायचं आणि त्या व्हान व्हाईन असायचं, त्या व्हायनात आम्ही कुटायचो.
हां हां
वायनात कुटल्यानंतर ते तांदूळ निघायचे. तांदूळ निघायचे तर सासू आमची काय करायची, तिकडे आदण ठेवायची. मग अगं तांदूळ कुठे आहेत, तांदूळ कुठे आहेत, मग तांदूळ द्यायचे आपले तिला, म्हणजे कुटून भात कुटून तांदूळ करून तिला तयार करून द्यायचे.
हां हां.
जाती असायची, जात्यावर आम्ही दळायचो. हां ग तवा गिरणी नव्हत्या.
तेव्हा गिरणी नव्हत्या.
हां, आता गिरणी झाल्या, मिक्सर झाला, कुकर झाला, म्हणजे सगळं आता सगळं तयार झालं. म्हणजे म्हणून आपल्याला आपल्याला काय कामं नाही आहेत, म्हणजे आपण काय घरीच असतो. मग कुठेतरी काहीतरी करायचं. म्हणजे आता काय जरासं काहीतरी केलं की अरे बाबा अरे बाबा करतो. म्हणजे आता आम्हाला जमत नाही ना, झेपत नाही ना. मग
तरी तुमच्या या घराला आता किती वर्ष झाली असतील?
तरी आमच्या घराला आता काय पन्नास पंचावन्न घरं आमच्या घरा याला जुन्या घराला आमच्या पंचावन्न वर्ष झाली.
हां हां
हां, पंचावन्न वर्षापूर्वी आम्ही त्याच्यातच वावरतो. आमच्या सासू सासऱ्यांनी केलं त्याच्यातच वावरतो. आम्ही काही त्याला केलेलं नाही आतापर्यंत.
हां.
मग ते तिथपासून आता आता काय करायचं, आता नवीन करायचं आहे. नवीन करायचं तर आता कोणाकडे पैसे नाही, कोणा महागाई झाली, महागाईच्यामुळे पैसे मिळत नाहीत. आता काय करणार मग, आता बघू काय करायचं ते, ह्या पुढे काय विचार करायला पाहिजे.
हम्म, तर मंडळी आता ही घरं मातीची जी घरं आहेत त्या सहजासहजी कोणाला बघायला मिळत नाही आणि आमच्या वाडीत अजूनपर्यंत यांचंच एक मातीचं घर अजूनपर्यंत टिकून आहे.
हां.
होती ब- बरीच होती मातीची घरं, तर अजूनपर्यंत हे एकच आहे. तर आता आपण थोडंसं आतमध्ये जाऊया आणि बघूया घर कसं आहे ते. चल मामी आतमध्ये.
अयो हा काय केला, हे लोटा काढला इकडे, ह्यो आता ही पडवी काढली, प पडवीच्या खाली हे खळं काढलंय.
तर मंडळी हा लोट आहे.
मग खळं का काढल्यानंतर मग तिकडे ती खाली ब बैलांची एक गुरांसाठी एक पडवी काढली.
चल बघू, दाखव तिकडे.
ही दाखवते, ही पडवी काढली इकडे, ही पडवी ही ही पडवी इकडे काढली खाली, ह्या बैलांसाठी काढली पडवी.
तर मंडळी हा बघा,
आणि तिकडे शेरडांचा शे शेरडं बाळगायचो, मग ते तिकडे शेरडं होते ना, मग तिकडे शेरडं असायची, इकडे गुरं असायची.
हा इकडे. हा,
मग इथे पावसाळ्याला इथे आपण बैल बांधायचो, म्हणून खड्डे पडायचे इथे. मग ह्यो ह्यो काय होता, ह्यो लोटा काढला इकडे. हे एक इकडे आपल्या ह्याच्यासाठी एक खो इकडे खोली काढली.
म्हणजे ही कसली रूम आहे?
ही ही रूम इकडे म्हणजे आमच्याकडे पहिले हे मग हे गुरु सर असायचे, मुलांना शिकवायला सर असायचे. तर आमच्या सरा सर आमच्या लोट्यावर बसायचे आणि त्यांच्या त्याच्या त्याच्या
म्हणजे तेव्हाची शा तेव्हाच्या सालची शाळा तुमच्या इथे भरायची.
हा त्या तेव्हाची शाळा आमच्या इथे भरायची.
हा
मग तेव्हा येते इथे राहायचे, इथे जेवण करून खायचे ह्या खोलीत.
हा सरांचं नाव काय होतं?
हा, मग सरांचं नाव मा मांजरेकर होता.
हां हां
हां, ते मालवणचे होते मांजरेकर, म्हणून ते इथे राहायचे. इथे मुलांना आमच्या लोट्यावर शिकवायचे आणि इथेच आमच्याकडेच राहायचे. पाच वर्ष आमच्याकडे ते सर आमच्याकडेच होते.
हां
हां, पाच वर्षानंतर ते गेले.
हां. तर इथे तर मंडळी हे बघा, इथे पहिली यांच्या घरी शाळा भरायची, म्हणजे इथल्या आमच्या वाडीतील मुलांची, आणि इथे ते शिक्षक राहायचे. तर आता आपण ह्या तुमचं भात आहे ना हे?
हे आमचं भात, हे आम्ही अजून शेती अजून शेती सोडली नाही. आम्ही दो नवरा बायको दोघंच असतो, पण थोडीफार शेती आम्ही करतो अजून.
हां हां, चांगलं आहे.
अजून आम्हाला जमत होतं म्हणून आता करत होतो अजून. मग आता काय जमत नाही ना.
हां,
आता काय मग आता दोन बैल आहेत फक्त, मग काय करायचं आता, हे विचार आम्हाला पडला. आता पाय दुखतात, ढोपरं दुखतात, म्हणजे काय करायचं आता पाय. मग थोडी शेती या वर्षाला केली, थोडासा नाचना केलेला. हा इकडे ही वळई आमची, ह्या वळईत आमच्या सगळी आमचे आम्ही सगळी जेवढी आम्ही आमचे आमचे चौघे जण हे ना भाव परिवार म्हणजे चौघे जण आहेत, चौघे जण आहेत.
परिवार.
पण कसं आम्ही अजूनपर्यंत एकाच घरात राहतो. आणि ही आमची चूल आहे ना, ही चुलीवर आम्ही आत्तापर्यंत एकाच चुलीवर आम्ही खातो. म्हणजे हे चौघे जण भाव ना मी, आम्ही जावा जावा चौघी जणी, हे तिघे चौघे जण आणि त्यांची मुलं बाळं, त्यांच्या सुना आता आल्या, सुना आल्या, माझ्या पण सुना आल्या, त्यांच्या पण सुना आल्या.
तर मंडळी हे बघा.
मग सगळी आम्ही परिवार अजून एकत्रच आहे आणि एकत्रच राहतो आणि एकाच घरात एकाच चुलीवर खातो आणि एकाच घरात राहतो.
हां,
हा, मग आपण कधी भांडण केलं नाही, कधी भांडलो नाही, कधी बाबा हे तू केलंस ते तू केलंस असं कधी आम्ही म्हणलो नाही.
ती आता थोडी
मग आत्तापर्यंत आमचा परिवार चांगला आत्तापर्यंत चालला, आत्तापर्यंत खूप चांगला चालत होता आणि खूप चालला आणि अजून पण चालेल.
हां हां.
हा,
तर मंडळी हे बघा, हे आता तर इकडे आता गॅस वगैरे आहे त्यांच्याकडे, कारण मामीला आता शक्यतो चुलीवरती एवढं जमत नाही, पण मामी शक्यतो चुलीवरतीच करते. आणि ही तेव्हाच्या काळची बघा चुली आहे त्या बघा इकडे भांडी वगैरे ठेवायचं. आणि हे आता किचन आहे, पण मातीचं घर बघा, हे बघा तेव्हा तेव्हाच्या काळच्या खिडक्या वगैरे बघा कशा होत्या त्या, लाकडी खिडक्या होत्या अशा. आणि हे बघा ही त्यांची वळई आहे.
ही आमच्या इकडे देवाची रूम आहे. इकडे आम्ही इकडे गण ही देवाची रूम आमची.
हां, आणि इकडे त्यांची देवाची रूम आहे, ही बघा.
इकडे देव आम्ही गणपती बसवतो इकडे आतमध्ये रूम मध्ये.
तर आपण त्यांची ही बघा इकडे रूम आहे, अंधार आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. आपण लाईट लावून बघूया. हे बघा ही त्यांची देवाची रूम आहे. हे बघा,
हा इथं आम्ही गणपती बसवतो. आम्ही ही गणपतीची आमच्या हे गणपती रूम आहे.
ही बघा ही गणपतीची माटी आहे, ही बघा अजूनपर्यंत आहे.
ही नियत करायचा, ही चूल आमची नियत करायचं पहिलं आपण इथे. ही चूल आहे म्हणजे चूल आपला वेगळा, म्हणजे तिकडे मच्छी मटण करतो ना, म्हणजे इकडे आम्ही काय मच्छी मटण करत नाही.
कसला? हां, तरी त्यांची चूल आहे नैवेद्य करायची. आता हे बघा, आणि इथे सर्व त्यांचा परिवार बसायचा पूर्वीच्या काळी एकत्र.
हे बघा, हा मधी खांब कशासाठी आहे मामी?
ह्यो खाव आपण गवत गवत शेती करतो ना, त्या गवत आम्ही इथे बैलांची मळणी घालून बै बैलांची मळणी घालून इथे आम्ही गवत इथं मळून आम्ही इकडे बाहेर काढायचो.
हा
ते बाहेर काढून मग ती खडकास वर न्यायचो डोक्याने, ते खडकास नेऊन टाकून सुकून आणायचं आणि मग ते तणस करून ठेवायचे गुरांसाठी.
हा हा
इथेच पहिली मळणी आम्ही आम्ही या काम्याबरोबरच मळणी घरातच घालायचो, खळी पण नव्हती तेव्हा.
हा म्हणजे ते बाहेर खळ्यात बिळ्यात.
सकाळी उठून चार वाजता उठून मळणी घालायची, सकाळी चार वाजता उठून, आणि तेवढं गवत बाहेर काढायचं.
हा म्हणजे इथे असे बैल फिरायचे का
बैल फिरायचे इथे, दोन बैल, दोन जेवढ्या जाग्यात दोन बैल फिरायचे.
इथे एवढ्याशा जागेत? हा
मग तेव्हा आम्ही गवताची मळणी घालायचो इथे, सरला तोडायचा आणि त्या गवत करायचं सरल्याचं आणि बाहेर काढायचं आणि तिकडे बाहेर नेऊन ठेवायचे.
हा आणि मग आता आपण जाऊया कुठल्या साईडला?
हा, ही इकडे ही इकडे आपली रूम कशी होती, इकडे कशा म्हणजे भात बीत आपलं सगळं भात पिक हा पिकलेला भात सगळा आम्ही ह्या रूममध्ये ठेवायचो इकडे.
हा इकडे पण एक रूम आहे मंडळी, ही बघा, अंधार आहे त्यामुळे दिसत नाही.
ही इथं ही तर रख को रखाचा कुंडी होती रे इथे रख, म्हणजे आता आम्ही ती रका बाहेर भरून भरून टाकली आणि ती आता कोंबडी कोंबडी कोंबडी.
आणि ही हा अंधार असल्या कारणाने मित्रांनो दिसत नाही. आणि इथे लाईट पण नाही आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि ही घराची मागची बाजू
ही इकडे आमची एक पडी होती इकडे मागची बाजू. ही इकडे आमची हे होतं बा संडास होतं, बा संडास बाथरूम इकडे आहे. ही चूल आहे, न्हा ही न्हाणी न्हाणी पहिली न्हाणी आपली ही.
ना आणि आणि ही बघा, ही मागची बाजू आहे घराची, ही बघा. आणि ह्या भिंत बघा मित्रांनो, ही बघा मातीच्या आहेत. आणि याला गिलावा बोलतात ना?
याला गेला काढायची. अरे बाबा, खालून आणायची माती डोक्यावरून आणि ती कोळसवायची आणि पुरी भीत पूर्ण भीत सगळी सारवायची त्या मातीने. आता आता कोण सारवताय, आता या मातीच्या भीती सारवायला नाही जमत आता. आता या शिनाली झाल्या ना, आता आता कशी मोठी घरं झाली, शिलापची झाली.
हा
आता या भीती आम्ही पहिली माती आणून खालून माती आणायचो, माती आणून त्या पाण्यात भिजून ती सारून काढायचो, भीत पुरी भीत सर्व सारून काढायचो. आता नाही कोण सारवत.
आता बाहेर जाऊया आणि आपण बघूया जरा. हे बघा मंडळी, या बाहेरच्या साईडून आहे बघा हे घर, असं दिसतं. तर मंडळी आपल्याला मामीने बरीच माहिती सांगितली आहे जुन्या घराबद्दल त्यांच्या आणि इतर गोष्टींबद्दल पण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.